हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले नऊ आणि पिहू सिद्धीचं आंघोळ्या झालेल्या आहे. त्यांच्या शाळेचं आवरून मी देत आहे. तर त्यांनी त्यांच्याच हाताने आंघोळ्या केलेल्या आहे. तर आता मामाला तेल लाव डोक्याला आणि डोकं इचर. तर चला मी आणि दोघींचं डोकं इचरत आहे. तर बघा, मी पहिलं पिहूला तेल लावायला घेतलं, लगेच सिद्धी म्हणली मलाच जे पाहिजे ते पहिलं सिद्धीला मग पिहूला. पिहू हुशार आहे, ती समजून घेते, पण सिद्धी अजिबात समजून घेत नाही. तिला पिहूला जसं करीन तसं तिला पण लागतं. तिथं बघा पाहून रबल बघायला गेलेले आहे. माझा बुबा तोपर्यंत मी पिहूला तेल लावलं आणि तिचं डोकं विचारावं म्हणलं, तिचं अर्धं डोकं विचारलं आणि लगेच सिद्धी म्हणली माझीचं तिचं नाही आंधी. तर शेजारच्या मावशी आलेल्या होत्या, तर त्यांच्या संग दोन मिनटं मी बोलत होते. तोपर्यंत पिहूचं डोक्याला तेल लावून झालं. तर बघा मी आता डोकं विसरत आहे. तर बघा सिद्धी कशी मध्येच आलेली आहे. आज पिहू सिद्धीला बुटा आणि फ्रॉकी भेटणार आहे, तर त्या खूप खुश आहे. पिहूला भेटणार आहे. सिद्धी अजून काही पहिलीत नाही, पण तिला आणावं लागतं, पैसे द्यावं लागतं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल चॅनल सबस्क्राईब, एक लाईक नक्की करा.
आंधी इथं घेतलं आंधी ना, तिचं डोकं अर्ध इसरून झाले ना. तू शानी ना, शानी ना, नाही तू शानी, मग तू पक्की येडी असं आहे आमचं.
चला मी यांना रेडी करते, मग बघते
त्या दोघींना. ओके.
ओके.
हं.
कधीच नाही ते.
आमच्या बाईला पावडर लावायची, पावडर सापडा ना. चला तुम्हाला आवरून घ्यायचे आहे, आंघोळ बिंघोळ करायची आहे. अजून त्यांचं आवरत झालंय. इथं बघा आरशात बघायचं चाललंय. पावडर तुला पण सापडा ना मला. आता हे सगळं पसारा आवरून घ्यायची. चला मग.
त्यानंतर पिहू सिद्धी शाळेत गेल्यानंतर दुपारच्या जेवणासाठी मी मस्त असं रव्याची खीर बनवणार होते. तर पहिल्यांदा मला शूट करू की नको, नंतर मला चला शूट करावा. तर आधी मी दोन चमचे तूप टाकलं होतं, वा छोटी वाटी रवा घेतला होता, त्यामध्ये ओलं खोबरं किसून चांगला रवा आधी भाजून घेतला. मग त्यामध्ये ओलं खोबरं किसलं, जे आपले आल्याची किसणी असते त्यांनी बारीक किसून घेतलेलं आहे, म्हणजे मोठं जास्त राहत नाही, दाताखाली असं कचकच करीत नाही ते ओलं खोबरं. तर छान असा आणि रवा भाजून घेतला, मग त्यामध्ये खोबरं भाजून घेत आहे मी. छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. तिथं बघू शकता मी जसं भाजत आहे तसं. तर त्यानंतर मग यामध्ये मी एक वाटी म्हणजे अर्धी वाटी मी छोटीशीच वाटी घेतलेली आहे रवा, तर चार वाट्या मी पाणी टाकणार आहे. दोन वाट्या दूध आणि दोन वाट्या पाणी. तिथं छान असा आपला रवा भाजून झालेला आहे. तिथे बघू शकता मी साई सकट दूध घेतलेलं आहे, छान असं मिल्क इथं बघू शकता साई सकट घेतलेलं आहे. तिथे मी एक वाटी मोठी दूध टाकलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर मग पुन्हा मी अजून एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे, एक मोठं ग्लास. मी माझ्या अंदाजानुसार जास्त घट नाही करायची, त्याच्यामुळं मग अंदाजानुसार, कारण अंदाज मला माहिती आहे, त्यामुळे तुमचं किती अंदाज आहे त्यानुसार तुम्ही घट आणि पातळ करू शकता. तर इथं बघू शकता छान असे दणकून उकळी काढायची आहे. तर मी अजून थोडंसं दूध टाकावं म्हणलं, अजून थोडं दूध टाकलं जास्त घट्ट होईल म्हणून. आता छान अशी उकळी काढून घ्यायची आहे मस्त असं, कारण की रवा नंतर आपण गॅस बंद केला तर फुगत असतो, घट्ट होतो. छान अशी उकळी आलेली आहे. जे तूप टाकलं होतं आणि दुधाची साय टाकली होती, असं पिवळसर असं छान झालेली आहे आपली खीर. तिथं बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. तर छान अशी दणकून उकळी काढलेली आहे. मग त्यामध्ये नंतर मी एक वाटी साखर टाकलेली आहे, तुम्हाला किती गोड हवी तेवढी. तर त्यानंतर पुन्हा थोडीशी साखर टाकलेली आहे. इथं छोटीच वाटी आहे त्यामुळे मी दीड वाटी साखर टाकलेली आहे. थोडीच खीर केलेली आहे. तिथं बघा छान अशी आटून घ्यायची आहे, थोडीशी पाच मिनटं पुन्हा उकळून घेणार आहे. तर इथं बघू शकता छान अशी घट्ट अशी आपली खीर बनवून झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे. तर इथे इलायची पावडर वगैरे करून ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये तुम्हाला काजू बदाम पिस्ता वगैरे टाकायचा असेल, मी असं काहीच टाकणार नाही कारण पिऊ सिद्धीला अजिबात आवडत नाही काजू बदाम वगैरे, त्यामुळे टाकीत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. बघू शकता छान अशी उकळी काढलेली आहे. त्यानंतर शेवटी मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकलेली आहे. मी इलायची आणि साखर असे दोन्ही मिक्स करून वाटून ठेवलेले आहे. जेव्हा आपण खीर बनवतो किंवा दुसरा पदार्थ काय बनवतो त्यामध्ये टाकायला सोपं जातं. एक डबा भरून मी ठेवलेला आहे. तिथं बघू शकता छान अशी घट्ट अशी खीर बनवून झालेली आहे. तुम्ही ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तशीच खाऊ शकता. त्यानंतर मी अशीच पाच मिनटं झाकून ठेवली गॅस बंद करून. तिथं बघू शकता छान असा पिवळसर तुपाचा छान अशी कलर आलेला आहे आपला खिरीला. तर कशी वाटली पद्धत तुम्हाला खिरीची तर नक्कीच कमेंट करून सांगा. रवा खीर तर तुमची कशी पद्धत आहे तेही मला सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. तर ही मी चपातीबरोबर खाणार आहे, तर तुम्ही कशासोबत खाता नक्की कमेंट करून सांगा. वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे, तशी गरजच नव्हती. छान असं आपली रवा खीर बनवून झाली होती, जास्त गोडं नाही, मी अशी सिम्पलच ठेवली होती. तर चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब नक्की करा.